महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार जनतेसमोर स्वतःचं नशीब आजमावत आहेत आणि केज मतदारसंघामध्ये आम्ही या भूमिकेला आलेलो आहोत की या केज मतदारसंघामध्ये एका व्यक्तीची मक्तेदारी, हुकुमशाही, एकाधिकारशाही ही मोडीत काढायची असेल तर सर्वसामान्य माणसातून आलेला व्यक्ती, सामान्य माणूस ज्यांचं नाव पृथ्वीराज साठे आहे, अशा व्यक्तीला पाठिंबा देण्यासाठी मी आज जाहीर करतोय की बहुजन विकास मोर्चाचा आम्ही पृथ्वीराज साठेंच्या उमेदवारीला आणि त्यांचा उमेदवार म्हणून आमचा पाठिंबा आहे. आंबेड शिव शाहू फुले आंबेडकर आंबेडकरी चळवळीचा त्यांना मी पाठिंबा जाहीर करतोय. याच्यामध्ये एकच गोष्ट मी नमूद करतोय, मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नव्हती आणि व्यक्तिगत कुणाच्या नावानं आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु केज मतदारसंघ हा गेल्या पाच वर्षामध्ये जेवढा बदनाम झाला नाही, म्हणजे गेल्या पस्तीस वर्षांमध्ये जेवढा बदनाम झाला नाही तेवढा ह्या पाच वर्षामध्ये बदनाम झालेला आहे. टक्केवारी आणि गुत्तेदारी, आरेरावी, हुकुमशाही, एकाधिकारशाही, घराणेशाही आणि या मतदारसंघाला निवडून आलेल्या एक आमदार आहेत, परंतु त्यांच्या घरामध्ये तीन तीन आमदार आहेत. अधिकाऱ्यांना सांगणारे सुद्धा तिघ तिघ जण आहेत, लोकांवरती अधिकार गाजवणारे तिघ तिघ आहेत, सत्तेचा बोजवारा करणारे, सत्तेला सत्ते सत्ते सत्तेला आणि पैसा पैशाचा अमाप पैशाचा गैरवापर करणारे हे तिघे जण आहेत. आणि म्हणून ह्या तिघांची हुकुमशाही खतम करण्याची वेळ आज या मतदारसंघातल्या जनतेला आलेली आहे आणि ही जनता इतकी कंटाळलेली आहे यांच्या हुकुमशाहीला, एकाधिकारशाहीला, यांच्या व्यक्तिगत वागण्याला, टक्केवारीला, गुत्तेदारीला. या मतदारसंघामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये साडेतीन हजार कोटीचे कामं झालेले आहेत. मी यापूर्वी सुद्धा एकदा पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं, साडेतीन हजार कोटीचे कामं झालेले आहेत. ते कामं, अनेक कामं कागदावरती आहेत, लोकांचा विकास झालेला नाही. झाला विकास नावापुरता झालेला आहे. दाखवण्यात आले रस्ते नावापुरते दाखवलेले आहेत. एकाच गुत्तेदाराला गुत्तेदारी द्यायची आणि त्याच्याबरोबर ती स्वतःची भागीदारी आणि स्वतःची टक्केवारी ठरवून घ्यायची. अशा पद्धतीचं जनतेला लुटण्याचं, शासनाला लुटण्याचं, जनतेला लुटण्याचं पाप केलेलं आहे. त्यामुळं बी या मतदारसंघातल्या सर्व समाजाची लोक वैतागलेले आहेत. केवळ मी मराठा, मुस्लिम, बौद्ध, मातंग, चर्मकार, साळी, माळी, कोळी, वंजारी, बंजारी, मारवाडी, ब्राह्मण हेच केवळ वैतागलेले नाहीत, तर सर्वसामान्य माणूस सुद्धा वैतागलेला आहे. आणि म्हणून या वेळेला सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि जनतेची जनतेचा विचार करून बहुजन विकास मोर्चानं भूमिका घेतलेली आहे की आपण जनतेसोबत असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही पृथ्वीराज साठे बरोबर आहोत आणि पृथ्वीराज साठेला कसल्याही परिस्थितीमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त मतानं जिंकून आणण्याचं काम आम्ही करणार आहोत, सगळे मिळून करणार आहोत. आणि या जनतेनं ठरवलेलं आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. ही पुढाऱ्यांची निवडणूक नाही, ही माझी किंवा पापा मोदींची निवडणूक नाही, या लोमटे साहेबांची निवडणूक नाही, हे आमच्या अरुणभाईची निवडणूक नाही किंवा पोटभरे सरांची निवडणूक नाही, आमची कोणाची निवडणूक नाही. ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे, जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि या वेळेला लोकांनी ठरवलंय काही करायचं, परंतु यांची एकाधिकारशाही, तीन तीन आमदार एका घरातले संपवून टाकायचे, गुत्तेदारी आणि टक्केवारी या वेळेला संपवून टाकायची असं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून लोकांच्या मताचा आदर करून मी हा पाठिंबा दिलेला आहे. आपल्याला जर याच्याबद्दल काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. Thank you.
साहेब, आपण.